वेगवान पद्धतीने आढावा घेऊयात शंभर हेडलाईन्समधून. दर वीस दिवसांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार. नोव्हेंबरमध्ये नगरपालिका आणि नगर परिषदेच्या निवडणुका होणार. त्यानंतर वीस दिवसांनी जिल्हा परिषदेच्या निवडणुका, तर शेवटी महानगरपालिकेच्या निवडणुका होणार असल्याची सूत्रांची माहिती. महाविकास आघाडीसह मनसेचं शिष्टमंडळ आज मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेणार. राज्य मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांची घेणार भेट. आगामी निवडणुका पारदर्शकपणे पार पडण्यासाठी देणार निवेदन. मतदार याद्यांमधील घोळ, निकालातील अडचणींसंदर्भात चर्चा करणार. बऱ्याच मतदार याद्यांमध्ये घोळ, अनेक गावं वगळल्याचा संदीप देशपांडेंचा आरोप. तर जोगेश्वरीमध्ये कुठल्या तरी भाषेत नाव लिहिलं असल्याचा मनसे नेते संदीप देशपांडेंचा आरोप. लोकसभेला जनतेचा निर्णय मान्य, मग विधानसभेच्या पराभवानंतर महाविकास आघाडीला अचानक मतचोरी का आठवली? भाजपचे प्रवक्ते नवनाथ बन यांचा सवाल. Mva जिंकली तर ईव्हीएम बरोबर, भाजप जिंकली तर ईव्हीएम वरती शंका, हा ढोंगीपणा लोकशाहीसाठी योग्य आहे का, असाही सवाल. नगरपरिषद निवडणुकीसाठी जाहीर करण्यात आलेल्या प्रभाग रचना आणि मतदार यादीवरून परळीतील काँग्रेस आक्रमक. प्रभाग रचना ही नियमबाह्य, काँग्रेसचे शहराध्यक्ष बहादूर सईद हनीफ यांचा आरोप. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा मोठा निर्णय. स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये तरुणांना संधी देणार. राजकीय पार्श्वभूमी नसलेल्यांना पन्नास टक्के जागांवरती संधी. युती संदर्भात आज राष्ट्रवादीची महत्त्वपूर्ण बैठक. Ajit पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आज महत्त्वाची बैठक. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आज सर्व जिल्हाध्यक्षांची बैठक पार पडणार. आगामी निवडणुकांच्या अनुषंगानं Ajit pawar युतीबाबत काय भूमिका जाहीर करणार याकडे लक्ष. राज्य मंत्रिमंडळाची आज मंत्रालयात महत्त्वपूर्ण बैठक. शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेल्या पॅकेजबाबत बैठकीमध्ये आढावा घेणार याकडे लक्ष. तर या बैठकीमध्ये काही ठराविक निर्णय होण्याचीही शक्यता. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि Maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेनेतील वाद आणखी वाढण्याची शक्यता आहे. या प्रकरणी मनसे नेते अमित ठाकरे आज सकाळी साडे अकरा वाजता पुण्यात पुणे पोलीस आयुक्तांची भेट घेणार. मुंबईत I love Devabhau असे बॅनर झळकले. बॅनरवरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि जेसीबीचा फोटो, तसंच I love bulldozer बाबा असेही बॅनर. बॅनरवरती उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचेही फोटो. अजित पवारांनी निवडणुकीमधून माघार घ्यावी, तर अजितदादांच्या काळामध्ये क्रीडा क्षेत्राचं मोठं नुकसान झालंय. ऑलिम्पिक संघटनेचं नेतृत्व मोहोळ यांनी घ्यावं. मोहोळ यांच्या माध्यमामधून खेळाला राजाश्रय मिळेल. Maharashtra कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष रामदास तडस यांचं वक्तव्य. आझाद मैदानात विराट शांतता मोर्चाचं आयोजन. महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यामध्ये देण्याची मागणी. आंबेडकरी बौद्ध जनतेनं लाखोंच्या संख्येनं मोर्चात यावं, मंत्री रामदास आठवलेंचं जनतेला आवाहन.
धाराशिवमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका भाजप स्वतंत्र लढणार, भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचा संकेत. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत भाजप पदाधिकारी मेळावा हा पार पडला. आमदार संग्राम जगतापांना अजित पवारांचा समन्स, बीडचा मोर्चा सोडून मुंबईत येण्याच्या सूचना. हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती आक्रमक वक्तव्य करत असल्यानं जगताप हे चर्चेत. संग्राम जगतापांना प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंकडून यापूर्वीच नोटीस. Nilesh ghaiwal पासपोर्ट प्रकरणी दोन पोलिसांना नोटीस. अहिल्यानगरच्या दोन पोलिसांना पुणे पोलिसांची नोटीस. निलेश घायवळनं खोट्या कागदपत्रांवरती पासपोर्ट मिळवल्याचा संशय. तत्कालीन पोलीस निरीक्षकासह कर्मचाऱ्यांना चौकशीचे आदेश. Nilesh ghaiwal यांना अनिल देशमुख यांच्या माध्यमामधून रोहित पवारांनी पासपोर्ट दिला. Nilesh ghaiwal प्रकरणावरती सभापती Ram shinde यांची पहिली प्रतिक्रिया. रोहित पवार बिनसलेले व्यक्तिमत्व, ते दररोज खोटं बोलण्याचं काम करतात, अशी ही प्रतिक्रिया. मकोकामधून सोडवण्यासाठी घायवळ यांना रोहित पवार यांनी मदत केल्याचं त्यांचे नातेवाईक सांगतात, राम शिंदेंचा दावा. तर घायवळ यांचे आणि रोहित पवारांचे कौटुंबिक संबंध, मात्र फोटो आले की रोहित पवार सामाजिक कार्य असल्याचं म्हणतात, राम शिंदेंचं टीकास्त्र. भिवंडी येथील गरीब आणि आदिवासींचं धर्मांतर प्रकरण, अमेरिकन नागरिक आरोपी जेम्स लिओमार्ड अटकेमध्ये. त्याच्या याचिकेवरती तातडीनं सुनावणी घेण्यास उच्च न्यायालयाचा नकार. पालघर रेल्वे स्थानकामध्ये धावत्या लोकलमध्ये चढताना तरुणीचा पाय घसरला, मात्र प्रवाशांच्या सतर्कतेमुळे तिचे प्राण वाचले. प्रकाश जाधव यांनी या तरुणीचा जीव वाचवल्यानं त्यांच्यावरती सर्वत्र कौतुकाचा वर्षाव. तळोजा परिसरामध्ये भटक्या कुत्र्यांचा पाच जणांना चावा. घटनेमध्ये दोन मुलं गंभीर जखमी. तीन वर्षीय मुलाच्या नाक आणि ओठाला गंभीर इजा. प्लास्टिक सर्जरी करण्याची वेळ. नागरिकांकडून कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी. अलिबागच्या कणकेश्वर मंदिरामध्ये तरुण आणि तरुणीमध्ये वाद. दुसऱ्याशी बोलल्याच्या संशयावरून प्रियसीवरती हातोड्यानं हल्ला. या हल्ल्यामध्ये तरुणी गंभीर जखमी. आरोपी सूरज बुरांडे अटकेमध्ये. सातारा तालुक्यातील सासपडे गावामध्ये तेरा वर्षीय शाळकरी मुलीची निर्घृण हत्या. डोक्यात लोखंडी वस्तूनं घाव घालून तिची राहत्या घरामध्ये हत्या करण्यात आली आहे. संशयित ताब्यात, तर तपासामध्ये अतिप्रसंग झाल्याचा संशय, अधिक तपास सुरू. नाशिकच्या पंचवटीत भर दिवसात थरार. दुचाकीवरून आलेल्या दोघा संशयितांचा युवकावरती धारदार शस्त्रानं हल्ला. सीसीटीव्हीमध्ये ही घटना कैद. आरोपी फरार, पोलिसांचा शोध सुरू. भिवंडीतील चविंद्रा वडपे मार्गावर भीषण अपघात. ट्रकनं दिले दुचाकीला जोरदार धडक. या अपघातामध्ये तरुण इंजिनियरचा ट्रकखाली चिरडून जागीच मृत्यू झालाय. भिवंडीतील निंबवली नाका परिसरातील घटना. कल्याणमध्ये बसमध्ये एका तरुणाचा दीड लाखाचा मोबाईल चोरीला गेला. तरुणाकडून रस्त्याच्या मध्येच बस थांबवत लोकांच्या सामानाची तपासणी, त्यामुळे मोठी वाहतूक कोंडी. प्रवाशांनाही मनस्ताप. पोलिसांच्या मध्यस्थीनंतर बस रवाना.
नाशिकमध्ये Digital arrest च्या माध्यमामधून दोघांना लुटलं. एक ज्येष्ठ नागरिकाला सहा कोटींना लुटलं, दुसऱ्या ज्येष्ठ नागरिकाला बहात्तर लाखांना लुटलं. आर्थिक गैरव्यवहार आणि अश्लील फोटो व्हायरल झाल्याचं सांगत Digital arrest ही केलं. सायबर फ्रॉडमध्ये एक लाख ऐंशी हजार रुपये गमावले. नैराश्यामधून वीस वर्षीय तरुणाची आत्महत्या. घाटकोपर विक्रोळी दरम्यान धावत्या लोकल खाली येत आयुष्य संपवलं. घटनेत तीन महिन्यांनी सायबर ठकांविरोधात गुन्हा दाखल. आसनगाव एमआयडीसी परिसरातील प्लास्टिक कंपनीला लागलेली आग वीस तासांनंतर देखील धुमसतच होती. भिवंडी आणि कल्याण इथल्या अग्निशमन दलानं या आगीवरती नियंत्रण मिळवलंय. या आगीमुळे परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती धुराचे लोट पसरले होते. खड्ड्यांमुळे मृत्यू झाला तरी नुकसान भरपाई द्या, मुंबई हायकोर्टाचे राज्य सरकारला आदेश. खड्डे किंवा उघड्या मॅनहोलमुळे मृत्यू झाल्यास सहा लाख रुपये भरपाई, जखमींना पन्नास हजार ते अडीच लाखांपर्यंत भरपाई द्यावी लागणार आहे. सरकारी निधी अभावी पोषण आहार योजनेचा निधी चार महिन्यांपासून मिळालेला नाही. शिक्षकांनाच पदरमोड करून पोषण आहार उपलब्ध करावा लागत असल्याची स्थिती. महायुती सरकारनं सर्वांना समान निधी वाटपाचा निर्णय घेतला, मग सारथी, बार्टी, महाज्योती यामध्ये भेदभाव कशासाठी, विजय वडेट्टीवार यांचा सवाल. तर अर्थमंत्री अजित पवारांकडून निधी वाटपामध्ये मतभेद, महाज्योतीच्या विद्यार्थ्यांचा आरोप. पुण्यात चोवीस तास फटाक्यांची दुकानं सुरू राहणार, पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची माहिती. दिवाळी उत्सवाच्या पार्श्वभूमीवरती पुणे शहरामध्ये फटाक्यांच्या विक्रीला हिरवा कंदील. गोंदियात आमदार राजकुमार बडोले यांनी धान पिकाच्या नुकसानग्रस्त शेतीची पाहणी केली. पावसामुळे आणि रोगकिडींचा प्रादुर्भाव झाल्यामुळे धान पिकांचं नुकसान झालंय. रामकुंड परिसरातील दुतोंड्या मारुतीचं देखभालीचं काम सुरू आहे. पुरामुळे दुतोंड्या मारुतीच्या मूर्तीचं नुकसान झालेलं होतं. शेंदुराचं लेपन निघाल्यामुळे प्रशासनाकडून देखभालीचं काम हाती घेण्यात आलंय. बुधवारी ठाण्यातील काही भागांमध्ये पाणीपुरवठा बंद राहणार. पिसे आणि टेमघर जलशुद्धीकरण केंद्रातील आवश्यक सुधारणा करण्यासाठी सकाळी नऊ ते रात्री नऊ पर्यंत Ghodbunder road, Vartak Nagar, Ritu park, jail, Gandhinagar, Samta Nagar, Siddheshwar, Eternity, Johnson या भागामध्ये पाणीपुरवठा बंद राहणार. आणि यासोबतच बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतो.